नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, कालच आले मुंबईला. काल व्हिडिओ नाही बनवले, मग त्याच्यामुळेच की निघायची काही होते. तुम्हाला माहिती, मी प्रवासामध्ये कधी व्हिडिओ बनवत नाही. गाडीमध्ये निघताना, तिथून येताना किंवा इथून जाताना असे व्हिडिओ बनवत नाही मी कधी. घरीच व्हिडिओ बनवते. तर काल लय उशीर झाला मला निघायला. घरी पोहोचायला मला जवळजवळ एक वाजले, 12:30 12:45 वाजले घरी यायला. मग काल पण नाही व्हिडिओ बनवले. आज सकाळपासून बनवावं म्हणलं तर सकाळी उठले आणि कामाला गेले. कामाला गेल्याच्यानंतर मग तरी पण लवकर आले. आज लवकर आले म्हणून व्हिडिओ बनवते म्हणलं आज चला लवकर आले. कालचं काम राहिलं आहे घरातलं सगळं. तसंच पोरं दोघंच होते. मग आता त्यांना दोघाला पण घरातलं करून करून किती करणार ना. म्हणलं चला आता मी 2-3 व्हिडिओ बनवते, घरातलं काम आवरून घेते म्हणलं. काय सकाळी काल बोललेच नाही की जाणार आहे आज काय नाही. मी घरी आले तर तुम्हाला माहिती पोरं किती खुश झाले माझे. खरंच त्यांना टाकून जायचं म्हणलं म्हणजे पण भीतीच वाटते मला. पण काय होतं कधी कधी ना, काही गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, जायला लागतं टाकून. हां, आता गावाला जायचं, गावाला घर म्हणजे सगळं व्यवस्थित केलं आहे गावाला, तर अर्ध्यातून थोडी सोडता येतं आहे. पोरं मोठाले आहेत असं काय हरकत नाही, मोठाले पोरं करून खात्यात हाताने, त्यांचं काय प्रॉब्लेम नाही त्यांचा. पण तरी किती मोठाले मुलं असले तर आई पाहिजेच ना, खरं आहे का नाही? त्यांना आई पाहिजेच ना. किती खुश झाले ते मी आले तर. रात्री 1 वाजता आले तर एवढं त्यांना आनंद झाला की खरंच मम्मी किती उशीर झाला तरी पण आले. त्यांचं काही तसं म्हणणं नाही की का जाते गावाला, तुम्ही का गावाला जाण्याचं शिफ्ट का केलं आहे. पण अशा काही कमेंट येतात की तुम्ही खरोखर गावाला जाण्याचा निर्णय घेतला की तिकडंच राहण्याचा, तुम्ही इकडं राहणार नाहीत का मुंबईला? असं नाही, मी मुंबईलाच राहणार आहे. गावाला येऊन जाऊन करणार आहे. मग गावाला येऊन जाऊन करणार आहे म्हणल्याच्या नंतर गावाला घर नको का, व्यवस्थित घर नको? आपण 4-8 दिवस जातो तर दुसऱ्याच्या घरी राहायचं का? असं तर नाही करता येत ना. आपलं स्वतःचं घर आहे ना, मग तिथं सगळी वस्तू पाहिजे का नाही, सगळं सामान पाहिजे, सगळं जिथली तिथं पाहिजे गावाला म्हणलं तरी पण. मग तुम्हाला शेतीतलं काम जमतं का, तुम्ही करू शकता का शेतीतलं काम? असं काही नाही आहे. मी गावचीच आहे. मी मुंबईला लगीन झाल्याच्या नंतर मुंबईला आलेली आहे. मी माझं गाव म्हणजे मी गावचीच आहे पहिल्यापासून. आणि वावरातलं काम करायचं सगळं माहिती मला, तशी काही अडचण येत नाही आहे. हां, उलटं ह्यांना जास्त माहिती नाही. आणि आता किती 20-25 वर्ष झालं इकडं. आणि असं कधी कधी मनाला वाटलं चला आता वावरात काहीतरी करूया, थोडंसं शिफ्ट होऊया तिकडं पण, वातावरण चेंज होईल, परिस्थिती थोडंसं चेंज होईल, जे काय असेल ते असेल. म्हणलं चला आता जायचा निर्णय घेतला तर घेतला, पण त्या अर्ध्यातून सोडता येत नाही ना. हां, आणि मुंबईला राहायचं म्हणलं तर काम आहे मुंबईला, मोठ्या पोराचं शिक्षण आहे. तर दाजी राहतात गावाला. आणि मेन गोष्ट दाजीला ना गावचं वातावरण एवढं सूट होतं ना की त्यांची तब्येत म्हणजे हिथं असली ना, मुंबईमध्ये असले ना तर सारखी चक्कर येत राहते त्यांना, सारखी तब्येत खराबच असते त्यांची. पण गावाला असले ना ते तर चक्कर येत नाही, तब्येत एकदम व्यवस्थित असते त्यांची, कसलं टेन्शन नाही आहे. त्यांना एवढं आवडतं गावाला खुल्या वातावरणात राहायचं. इथं मुंबईला म्हणतात दगदगीचं जीवन माझ्याच्याने होईना, आता सहन होत नाही म्हणतात. मी एकटेच गावाला राहतो. मग ते आता हल्ली हल्ली जास्त करून गावालाच असतात. मग मला पण जायला लागतं की हातानेच करून खात्यात कधी कधी. त्यासाठी 8-10 दिवस, जास्त नाही पण 8-10 दिवस जाते मी, जास्त दिवस जात नाही. 8-10 दिवस तिकडं इकडं काय चालून जाईन कसं तरी. पोरांना लागली तिकडली सवय तर लागली, तर त्याच्यासाठी <clears throat> दाजीसाठी गावाला जाणं राहणं माझ्यासाठी लय गरजेचं आहे, कारण की त्यांची तब्येत तिकडं ठीक राहते. इथं काय वाटत नाही, इथं सारखं म्हणजे गरम जास्त आहे ना, दगदग सहन होत नाही त्यांच्याच्याने जास्त. आणि त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलं, त्याच्यामुळं निर्णय घेतला की मी गावाला जायचं, गावाला जायचं राहायचं. त्या मोठ्या मुलाचं काय हरकत नाही, तो पण येऊ शकतो, पण हे रोशनला नाही जमत गावाला यायला. रोशन म्हणतो गावाला नको, आता त्याला जबरदस्ती नाही करू शकत. पण खरंच गावाला राहणं मला खूप आवडतं गावाला राहायला. पण येऊन जाऊन कसं तरी होऊन जाईन, थोडे दिवस पोरांचे हाल होते ना, पण काहीतरी म्हणजे मार्ग निघन त्याच्यामधून. आपण कोणचं पण काहीतरी मार्ग निघण्यासाठीच आपण कोणचं तरी पाऊल उचलतो ना. तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी मी सोशल मीडियावर जास्त सांगत नाही, जेवढं सांगायचं ना तेवढंच सांगते. म्हणजे प्रत्येक का गेले, कशासाठी गेले, नाही सगळ्या गोष्टी नाही सांगू वाटत. जेवढं सांगण्यासारखं आहे, तुम्हाला ऐकण्यासारखं आहे तेवढंच सांगते मी. आणि मेन बात म्हणजे मुंबईला घर आहे स्वतःचं, पण स्वतःच्या घरात राहत नाहीत आम्ही. मुंबईला भाड्याचंच घर आहे, 9-10 हजार रुपये भाडं भरायचं. हां, भारी पडतं इथं. जेवढं कमावं तेवढं ते घर भाड्यात लाईट बिल हे ते त्याच्यातच जातं सगळं. काय करणार, जे आहे ते बरं आहे. चालत राहायचं पुढं, मागं नाही हटायचं. जसे दिवस येते ना ढकलत राहायचं, दिवस येते तसं राहायचं. आणि माझं कसं आहे, मी कसल्या गोष्टीला हार मानत नाही, मला हार मानायला आवडत नाही. गरिबी असो श्रीमंती असो, चालत राहायचं पुढं, हार नाही मानायची. आपण पहिल्यापासूनच कधी हार मानलेली नाही. वयाचे लहान होते, 7-8 वर्षाचे होते तेव्हापासूनच कष्ट करून खाते मी. हार मानत नाही कधी. दुनिया काय बोलन, कोण काय बोलन ह्याच्याकडं पण नाही लक्ष देत. माझं घर, नवरा, मुलं, माझा परपंच एवढंच आहे. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पण बघतात, आपले साधे आणि सिंपल व्हिडिओ असतात. ते जरा तब्येत ठीक नाही ना त्यांची, तिकडं वातावरण सूट व्हायला लागलं ना, म्हणून जरा गावाला जायचा निर्णय घेतला मी, बाकी काही नाही.
म्हणलं चला, सट लेवलला लागता लागता लागन लेवलला. आपण म्हणतो सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत भावांनो. प्रत्येक गोष्टीचा वेळ काळ असतो तो. एक काय म्हणतात ना, 12 वर्षाचा काळ असतो, एक चांगल्या दिवसाचा 12 वर्षाचा काळ असतो आणि वाईट दिवसाचा 12 वर्षाचा काळ असतो, अशी मनही म्हणतात ना. तसं चला, अपेक्षा करायची जे होईन ते चांगल्यासाठीच होईल, पण मागं हटायचं नाही. एकदा पाऊल टाकलं ना त्या पावलाने पुढं चालायचं, पण माघारी नाही वळायचं, असं काम आहे माझं. मुलांना पण सवय लागन लागता लागता की आई वडील गावाला गाव मुंबई गाव मुंबई करते, तर ते पण कधी म्हणते चला आम्ही गावी राहतो. लय दगदगीचं जीवन आहे इथलं, कंटाळा आला आहे, खूप दगदगीचं जीवन, मोकळा श्वास भेटत नाही. पण काय करायचं, चालत राहायचं पुढं, मागं हटायचं नाही, पुढं चालत राहायचं. काय हो,
पाय दुखतात वरती चढायला.
काय म्हणता?
पाय दुखतात वरती चढ.
पाय नाही राहिले दुखायचे?
नाही ना,
सकाळी गरम पाण्यात टाकले होते ना.
शिड्या चढायचे सुद्धा पाय दुखतात. टॅरेसवर यायला जमाना.
अरे बालदी तरी आणायचं होतं, टॅरेस धुवून काढला असताना.
गेली आता. ती माती बघ कशी झाली.
हा ना, धुवून काढला असता टॅरेस.
बसू दे आता.